नमस्कार महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना वरिष्ठ पदोन्नतीची वेतनश्रेणीच्या लाभाबाबत महत्त्वपूर्ण gr निर्गमित झालेला आहे. सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती वेतन श्रेणीच्या लाभाबाबत स्पष्टीकरणात्मक सूचना देण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून 29 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासन सेवेतील दुर्गम तसेच मागासलेल्या आदिवासी क्षेत्रामध्ये तसेच नक्षलग्रस्त संवेदनशील भागाचा जलद गतीने विकास व्हावा याकरिता बिकट शासकीय योजना प्रभावीपणे राबवण्याकरिता त्या जिल्ह्यात त्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या शासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता एकस्तर पदोन्नती देण्याबाबत नवीन सवलती देण्याची तरतूद 3(7) नुसार पुढीलप्रमाणे देण्यात आली. यामध्ये आदिवासी तसेच नक्षलग्रस्त क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून पदोन्नती पदाची वरिष्ठ वेतनश्रेणी एकस्तर वेतनश्रेणीमध्ये देण्यात येत असते. या संदर्भात उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सार्वजनिक प्रशासन विभागाच्या दिनांक 6/8/2022च्या निर्णयातील 3(7) मधील तरतुदीचा अन्वयार्थ याप्रमाणे मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तर तुम्ही तो वाचू शकता. सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना आणि एकस्तर प्रगती योजना ही पदोन्नतीतील कुंठितता घालवण्या आणि आदिवासी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी मिळत असते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सेवांतर्गत प्रगती योजना आहे, तर एकस्तर पदोन्नती योजना ही केवळ आदिवासी क्षेत्र नक्षलग्रस्त लोकांसाठी आहे. योजनेनंतर मिळणारा लाभ आहे तर सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणीमध्ये मिळत असतो, तर एकस्तर पदोन्नती योजना ही पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी सुरुवातीपासूनच मिळत असते. मूळ नियुक्ती ही आदिवासी नक्षल भागामध्ये झाली असल्यास त्या क्षेत्राबाहेर बदलीच नसावी. अशा प्रकारचे हा gr आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. आणि काही मात्र शंका असल्या तर नक्की तुम्ही कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर बंधूंनो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे माहितीपूर्ण शासकीय gr आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतोच. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र. बंधूंनो, हा शासन निर्णय मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देतोय, एकदा चेकआउट करा.